नमस्कार, न्यूज प्रारंभच्या बातमीपत्रामध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. पाहूया आताची सर्वात मोठी बातमी. भोजलिंगच्या शिखरावर माणुसकीचा महाकुंभ, देवस्थानच्या इतिहासातील पहिलाच आगळा वेगळा उपक्रम. भोजलिंग डोंगराने आज एका अभूतपूर्व सामाजिक क्रांतीचा अनुभव घेतला. सत्याहत्तराव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून भोजलिंग ट्रेकर्स ग्रुपच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या भव्य रक्तदान शिबिराला जनसागराचा प्रतिसाद लाभला. डोंगरदऱ्यात भटकंती करणाऱ्या या ट्रेकर्सनी आज केवळ निसर्गाचा आनंद न घेता रक्ताचे दान करून अनेक जीव वाचवण्याचा जो संकल्प सोडला, त्याची जिल्ह्यामध्ये सर्वत्र प्रशंसा होत आहे. भोजलिंग देवस्थानच्या पायथ्यापासून ते माथ्यापर्यंत असलेल्या कठीण वाटा ओलांडून आज शेकडो नागरिक केवळ समाजसेवेच्या भावनेतून जमा झाले होते. हे रक्तदान शिबिर मानवी वसाहतीपासून आणि मुख्य रस्त्यापासून बरेच दूर असूनही रक्तदात्यांच्या उत्साहात कोणतीही कमतरता भासली नाही. रविवारची सुट्टी आणि प्रजासत्ताक दिनाचा उत्साह यामुळे प- पहाटे पाच वाजल्यापासूनच डोंगरावर गर्दी होण्यास सुरुवात झाली. सकाळी साडेसात वाजता रक्तदानास प्रारंभ झाला आणि दुपारी दोन वाजेपर्यंत हा उपक्रम अखंडपणे सुरू होता. भोजलिंग ट्रेकर्स ग्रुप हे नाव आता केवळ पर्यटनापुरते मर्यादित राहिलेले नाही. या ग्रुपमध्ये समाजातील सुशिक्षित आणि जबाबदार घटकांचा समावेश आहे. शिक्षक, डॉक्टर, वकील, सामाजिक कार्यकर्ते, बँक कर्मचारी आणि नामांकित व्यावसायिक या सर्वांनी मिळून या शिबिराचे नियोजन एखाद्या सुसज्ज इस्पितळासारखे केले होते. डोंगरासारख्या दुर्गम ठिकाणी कुठेही गोंधळ न होता शिस्तबद्ध पद्धतीने रक्तदान पार पडले. या शिबिराचे सर्वात मोठे यश म्हणजे महिला आणि महाविद्यालयीन तरुणांचा विशेष सहभाग. भोजलिंगाच्या चरणी आज रक्ताचे दान करून आम्ही माणुसकीचा दिवा पाहिला, अशा भावना एका महिला रक्तदात्याने व्यक्त केल्या आहेत. भोजलिंग देवस्थानच्या अनेक वर्षांच्या परंपरेत आजवर अनेक धार्मिक सोहळे झाले, मात्र डोंगराच्या माथ्यावर अशा प्रकारचे भव्य रक्तदान शिबिर होण्याची ही पहिलीच वेळ होती. धार्मिक स्थळे ही सामाजिक परिवर्तनाची केंद्रे कशी बनू शकतात, याचा आदर्शच ट्रेकर्स ग्रुपने घालून दिला आहे. भोजलिंग ट्रेकर्स ग्रुपच्या या ऐतिहासिक यशाबद्दल संपूर्ण जिल्ह्यातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. याविषयी बोलताना ज्येष्ठ ट्रेकर शिवाजीराव जावीर बापू म्हणाले, आजवर आम्ही भोजलिंगाच्या चरणी नतमस्तक व्हायला अनेकदा आलो, पण आज खऱ्या अर्थानं रक्ताचा अभिषेक करून आम्ही देशसेवा आणि देवसेवा एकत्र केली आहे. मानवी वसाहतीपासून दूर असूनही एवढ्या मोठ्या संख्येने माता भगिनी आणि तरुणांनी डोंगर चढून येऊन रक्तदान करणे हे भोजलिंगाच्या आशीर्वादाशिवाय शक्य नाही. ट्रेकर्स ग्रुपच्या माध्यमातून राबवलेला हा उपक्रम येणाऱ्या पिढीसाठी दीपस्तंभ ठरेल, असे ते म्हणाले. यासारख्या ताज्या बातम्यांसाठी आताच आमचे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.